श्री स्वामी समर्थ. मी प्रत्येक व्हिडिओमधून तुम्हाला महाराजांचे विविध अनुभव, त्यांनी दिलेले दृष्टांत, त्यांनी दिलेली सेवेकरांना प्रचिती तुम्हाला सांगत राहते. कारण माझी इच्छा आहे की तुम्ही सर्वांनी स्वामींची सेवा निस्वार्थ मनाने करावी व स्वामींच्या ध्यानात राहावं एनी टाईम. का तर महाराज आपल्याला दुःखाच्या वेळी नक्की येतात, त्याचे तुम्हाला पुढे जाऊन प्रचितीही मिळतील आणि ते तुम्ही प्रत्येकाने स्वतःहून अनुभवावं असं मला वाटतं. व स्वामींच्या सेवेकरांची जी संख्या आहे ती मोठ्या प्रमाणात वाढावी, कारण ती संख्या जर वाढली तर खूप लोकांच्या आयुष्यामधले जे दुःख आहेत, काहींच्या आयुष्यातले दुःख नाश होईल दुःखांचा, तर काहींच्या आयुष्यातल्या दुःखांचे प्रमाण हे कमी होतील, त्याच्यापासून होणाऱ्या वेदना व त्रास कमी होईल. त्यामुळे मी तुम्हा सर्वांना नेहमी सांगत असते की तुम्ही महाराजांची सर्वजण मिळून सेवा करा. तर आजच्या व्हिडिओमधून मी पुन्हा एकदा एक सेवेकरी दादाला मिळालेला एक दृष्टांत मी तुम्हा सर्वांपुढे आज सांगणार आहे. तर इरादे लाखों बनते हैं और टूट जाते हैं, अक्कलकोट वो ही आते हैं जिन्हें स्वामी बुलाते हैं. स्वामी सेवेकरी दादा बोलतात, हे वाक्य मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा अक्कलकोट येथे गेलो तेव्हा वाचले आणि तेव्हापासून स्वामींबद्दल माझी श्रद्धा वाढतच गेली. मी तेव्हा रूम घेऊन पुण्याला राहत होतो. नोकरी करत असल्यामुळे शनिवारी आणि रविवारी मला सुट्टी असायची. पण एकदा सुट्टी लागून आली. मी दुपारी जेवण करून आलो आणि माझ्या खोलीत बसलो होतो. इतक्यात माझा रूम पार्टनर आला आणि म्हणाला, उद्या सुट्टी आहे तेव्हा आम्ही अक्कलकोटला जातोय, तू येणार का? मी कसलाही विचार न करता त्याला होकार दिला. मध्यरात्री अक्कलकोटला पोहोचलो. बस स्टँडवर उतरलो. बसमधून उतरलेले प्रवासी सोडले तर आसपास कोणीच नव्हते. तिथे एक काका भेटले. त्यांनी आम्हाला भक्त निवासापर्यंत सोडले. दुसऱ्या दिवशी सकाळी आटोपून आम्ही मंदिरात गेलो. माझं लक्ष प्रवेशद्वाराच्या वर गेलं तेव्हा तिथे मला हे वाक्य दिसलं. नंतर आतमध्ये गेलो दर्शन घ्यायला. दर्शन घेतले व त्यानंतर मला तेथील पुजारी काकांनी स्वामींच्या चरणावर असलेली एक फुलांची माळ हातामध्ये दिली. मला आश्चर्य वाटले की आम्ही 3-4 जण तिथे उभे असताना ती माळ फक्त मलाच का द्यावी? माझ्या मित्रांनाही ते खूप आश्चर्य वाटलं. तेव्हापासून एक विश्वास खूप दृढ झाला की स्वामींची माझ्यावर कृपा आहे. पण मी तसाच तेथून निघून पुन्हा रूमवरती आलो व मी पुन्हा दुसऱ्या दिवशी नोकरीवर हजर झालो. तर एक खूप मोठे आश्चर्य अचानकच घडले. मला एक लेटर आले होते. ते लेटर होते प्रमोशनचे. तेव्हा मला समजले की ती फुलांची माळ एवढ्या लोकांमध्ये फक्त माझ्या हातातच का बरं आली असावी? त्यानंतर मला असे बरेच स्वामींचे अनुभव येत राहिले.
म्हणून मी तुम्हा सर्वांना नेहमी सांगत असते की असेच अनुभव, जसे आज मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे त्या सेवेकरी दादांना जसा अनुभव आला स्वामींचा, तसे तुम्ही स्वतःही अनुभव घ्या. त्यामुळे त्यासाठी तुम्हाला स्वामींच्यावरती श्रद्धा ठेवणे, स्वामींच्यावरती विश्वास ठेवणे, त्यांची सेवा करणे गरजेचे आहे. आणि स्वामींवर विश्वास ठेवा, चांगले कर्म करा, ते तुम्हाला कधीच टाकून देणार नाहीत. स्वामी नेहमी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. कारण तुम्ही जर त्यांची दुःखाच्या व सुखाच्या दोन्ही वेळेस सेवा केली तर तुमच्या प्रत्येक क्षणात, तुमच्या सुखदुःखात ते तुमच्या बरोबर असणार आहेत. आज रक्ताची नातीही आपलं साथ, कितीही वाईट वेळ आली तर रक्ताची नातीही आपली साथ सोडतात, पण आपले स्वामी महाराज आहेत जे कितीही वाईट वेळ आली तर आपल्याला कधीच एकट्याला सोडत नाहीत. कमीत कमी आपण स्वामींची सेवा करत असेल तर कमीत कमी आपल्याला आतून एक मनातून आवाज तरी येतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तो आवाज आपल्या अंतर्मनाचा नसतो, तर तो आवाज असतो आपल्या स्वामी महाराजांचा. त्यामुळे मी तुम्हा सर्वांना नेहमी सांगत असते की निस्वार्थ मनाने महाराजांची सेवा करा. महाराज तुमच्यासाठी तुम्हाला कुठेही कमी पडणार नाहीत. प्रत्येक संकटाच्या वेळी, प्रत्येक दुःखाच्या वेळी तुमच्या रक्ताचं नातं तुमच्यावरती उलटेल, पण महाराज कधीही तुमच्यावरती उलटणार नाहीत. ते नेहमी तुमच्याबरोबर असणार आहेत. त्यामुळे तुम्हा पुन्हा मी सर्वांना शेवट विनंती करते, तुम्ही सर्वांनी स्वामींची सेवा करा, त्यांच्यावरती निसंकोचपणे विश्वास ठेवा आणि त्यांना स्मरणात तुमच्या नेहमी ठेवा. ते तुमच्यासाठी नक्की तुम्ही असाल तिथे त्यांना यावंच लागते आणि ते येतातच. तर तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील व असेच दृष्टांत, असेच अनुभव तुम्हाला अजून ऐकायचे असतील तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व बेल आयकॉनच्या बटनवरती क्लिक करा, म्हणजे माझे येणारे रोजचे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे समजत राहतील. तर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, कमेंट करा, म्हणजे मलाही कळेल की तुम्हाला समजतात आणि तुम्हाला कळतात आणि तुम्हाला आवडतात हे मलाही कळू दे. आणि जर तुमच्या आसपास कोणी दुःखी दिसले लोक तुम्हाला तर त्यांना हे व्हिडिओ शेअर करत जावा, अगर माझ्या लिंकपर्यंत त्यांना नक्की पोचवा, कारण मी माझ्या चॅनलमधून फक्त आणि फक्त स्वामींच्या सेवेचा प्रचार आणि प्रसारच करत आहे. बाकी कोणत्याही विषयावरती माझ्या चॅनलवरती व्हिडिओ बनत नाहीत, बनणार नाहीत आणि पहिलेही बनत नव्हते. त्यामुळे तुम्ही फक्त स्वामींचा अनुभव, स्वामींची प्रचिती ऐकायची असेल तर तुम्ही ह्या माझ्या चॅनलच्या लिंकवरती तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. तर तुम्हा सर्वांना माझ्याकडून श्री स्वामी समर्थ.